मुस्लिम बहुल भागामध्ये उबाठा आपल्या जीवावर मतं घेतली त्यांनी, आता एकत्र निवडणूक लढवू नका असं काँग्रेस पदाधिकाऱ्यांचा सूर पाहायला मिळतोय. मुस्लिम मतदार हक्काचा गमवायचा नसेल आणि मुंबई मनपामध्ये कायम सत्तेत असणारे ठाकरे गट यांना सोबत घेतलं तर फटका बसण्याची भीती काँग्रेस पक्ष नेत्यांनी वर्तवलेली आहे. अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. मुस्लिम बहुल भागामध्ये ठाकरे गट आपल्या जीवावर मतं त्यांनी घेतलेली आहेत, मात्र आता एकत्र निवडणूक लढवू नका असा काहीसा सूर आपल्याला काँग्रेसच्या या बैठकीमधून पाहायला मिळतोय. अधिकची माहिती जाणून घेऊया. जुई जाधव आपल्यासोबत आहे. जुई, एकंदरीतच ठाकरे गटाच्या संदर्भातली काय भूमिका आतापर्यंत काँग्रेसच्या या बैठकीमध्ये मांडली गेली आहे?
अगदीच आपण पाहतोय तुझ्या की काही वेळ आधीच काँग्रेस नेत्यांची बैठक सुरू झाली आहे. प्रभारी रमेश चेन्नीथाला यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडत आहे. आधी मुंबई काँग्रेसची बैठक पार पडणार आहे. मुंबईचे जे सर्व महत्त्वाचे नेते आहेत ते या बैठकीसाठी उपस्थित आहेत. विशेष म्हणजे मुंबईत आपण जर पाहिलं तर मग ठाकरे बंधूंची युती आता जवळपास झालीच आहे, केवळ औपचारिक घोषणा व्हायची बाकी आहे. या युतीमध्ये खरं तर नेमकं आपण सहभागी व्हायचं का, म्हणजे काँग्रेस पक्षाने सहभागी व्हायचं का याची चर्चा केली जाणार आहे. नेमकं कोण उमेदवार असणार आणि कुठे कुठे आपले उमेदवार आपण देऊ शकतो याची देखील चर्चा या बैठकीदरम्यान केली जाणार आहे. मात्र आपण पाहतो की बैठक सुरू झाली आहे. एकच मुद्दा या बैठकीचा महत्त्वाचा आहे, तो म्हणजे की युती करायची की नाही, कारण का शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, यांनी राहुल गांधींसोबत थेट संपर्क साधला आहे दिल्लीमध्ये आणि कशी युती टिकवणं गरजेचं आहे भाजपला जर हरवायचं असेल हे त्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे आता नेमकं काँग्रेस नेत्यांचं मत बदलतंय, रमेश चेन्नीथाला त्यांची समजूत काढतायत का एकला चलो याच्या नाऱ्यावर काँग्रेस ठाम राहतायत हे बघणं महत्त्वाचं राहणार आहे.
बरोबर जुई, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. तर मुस्लिम भागामध्ये ठाकरे गट यांना सोबत घेण्यासंदर्भातली ही सगळी चर्चा होती. ठाकरे गटाला इथे सोबत घेतल्यास मात्र काँग्रेसला फटका बसेल असा काहीसा सूर काँग्रेसच्या बैठकीमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय.